Sir, जर आपण शिकणार आहे एकक स्थानी 5 असल्यास वर्ग कसे काढावे. <clears throat> म्हणजे आत्ता समजा एक 5 हे घेतलं, पाचाचा वर्ग. आता सर्वांना माहितीच आहे, पण मी स्पष्टमध्ये करतो. 5 म्हणजे आपण 0 आणि 5 करू शकतो. शून्याची पुढची संख्या काय आहे? 1 आहे. म्हणजे 0 आणि एकाला गुणून घ्यायचं, म्हणजे 0 लिहायचं, शून्याच्या पुढची संख्या 1, 0 गुणिले 1 म्हणजे काय, शून्याला कुठलीही संख्या गुणलं किंवा भागलं तर उत्तर नेहमी 0 येतो. आणि पाचाचा वर्ग लास्टला जेव्हा 5 असेल तर कधी पण 25 लिहायचा. तर आपला पाचाचा वर्ग येतो 0 आणि पाचाचा वर्ग येतो 0 25, म्हणजे आपण 25 लिहिला तरी चालेल किंवा 0 25 लिहिला तरी चालेल. तसंच आपण आता 15वरती जाऊया. 15चा वर्ग, आता हा 1 आहे, हा 1 लिहून घ्यायचा. एकाच्या पुढची संख्या काय येते? 2 येते, तर 2ने गुणाकार करायचा, बेकम बे. आता 5, 5 म्हणजे लास्टला जेव्हा 5 असेल तेव्हा लास्टला 25 लिहायचा. तर आता बघा, ह्या दोघांना एकत्र जोडायचा, 2 2 5, म्हणजे असं जोडायचं, म्हणजे बेरीज नाही करायची, फक्त एकत्र आणायचा. 225 15चा. तसंच आता आपण मोठी संख्या 75 घेऊया. हां, आता साताच्या पुढची संख्या 8, 7 गुणे 8, 8 साती 56 आणि लास्टला 25 लिहायचं, म्हणजे 56 आणि 25, 75चा वर्ग. ओके, हे बघा. अजून जनरल नॉलेजबद्दल लाईक आणि सबस्क्राईब करा आणि सराव संच पाहिजे असेल तर कमेंट करा.